एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय चंद्रपूर अंतर्गत सावली येथील मुलीच्या वसतिगृहात कार्यरत गृहपाल गीता एल झुरमुरे यांनी बोगस अपंगत्व प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवून शासनाची दिशाभूल केल्याचा आरोप आदिवासी टायगर सेनेने मंगळवारी चंद्रपुरात आयोजित पत्रकार परिषदेत केले असून झुरमुले यांची चौकशी करून बडतर्फ करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. गीता झुरमुरे यांनी आपण दोन्ही कानाने एक्क्याऐंशी टक्के अपंग आहोत असे सांगून भंडारा जिल्हा रुग्णालयातून अपंग प्रमाणपत्र मिळविले आहे. दरम्यान ही बाब काही आदिवासी संघटनांना माहिती होताच त्यांनी संबंधित विभागाकडे तक्रार करून चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. जिल्हा कार्यालयापासून तर मुंबई मंत्रालयापर्यंत त्यांच्या विरोधात तक्रारी करण्यात आल्या आहेत. मात्र त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी त्यांना पदोन्नती दिल्याची बाब उजेडात आली आहे. एकात्मिक आदिवासी विभाग गीता झुरमुरे यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. जिल्हा प्रकल्प अधिकारी चंद्रपूर यांनी आदिवासी संघटनेच्या तक्रारीनंतर जिल्हा शल्य चिकित्सक भंडारा यांना पत्र देऊन झुरमुरे यांच्या अपंगत्व प्रमाणपत्राची पडताळणी करून अहवाल मागितला आहे. काही वरिष्ठ अधिकारी झुरमुरे यांची पाठराखण करीत आहे. सात दिवसांच्या आत झुरमुरे यांची निलंबन करण्यात यावे. झुरमुरे यांचे निलंबन करण्यात आले नाही तर जनआंदोलन उभारू असा इशारा यावेळी देण्यात आला. पत्रकार परिषदेला जितेश कुळमेथे, अभाविपचे जिल्हा युवा अध्यक्ष अतुल कोडापे, आदिवासी टायगर सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष रणजित मडावी, शेखर मेश्राम, बाळू कुळमेथे, विराज सुरपाम, मुकेश पुरडकर उपस्थित होते.
मी स्वतः जितेश कुडमेते या ठिकाणी पत्रकार परिषद आदिवासी टायगर सेना व अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी परिषद पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय चंद्रपूर यांच्या आस्थापनेवर अंतर्गत शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह सावली, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी कार्यरत श्रीमती गीता एल झुरमुरे या बोगस प्रमाणपत्र बळकावून विभागाशी हात मिळवणी करून अवैध आणि असंवैधानिक मार्गाने आपण दोन्ही कानांनी अपंग आहोत असं दाखवून या ठिकाणी गैरमार्गाने नोकरी या ठिकाणी काबीज केलेली. आणि या प्रकरणाची आम्हाला हा प्रकरण माहीत होताच आम्ही मंत्रालयापासून तर अनेक वरिष्ठ आणि कनिष्ठ अधिकाऱ्यांना या ठिकाणी तक्रारी दिल्या, मात्र विभागांनी कुठलीही आजपर्यंत दखल घेतलेली नाही. आणि म्हणूनच आमचा हा प्रश्न आहे की तक्रारी दिल्यानंतर लोकशाहीमध्ये एक सामान्य नागरिकांचे तक्रार दिल्यानंतर त्याची उलग होत नाही, उलट दोषींना पाठीशी घातल्या जातो आहे. हे पाठीशी घालण्याची ताकद कोणामुळे निर्माण होत आहे हा आमचा विभागाला प्रश्न आहे. त्याशिवाय प्रशासनामध्ये ही अशी जी एक्याऐंशी टक्के दोन्ही कानारी कानानी बहिरी असणारी व्यक्ती प्रामुख्याने काम करू शकत नाही. त्याशिवाय त्याशिवाय अपंगत्व कायद्याच्या अंतर्गत त्यांना सहाय्यकाची गरज आहे, पण ती महिला कुठेही सहाय्यक न घेताना आमच्या सामान्य लोकांसारखी या ठिकाणी काम करत आहे. आमचा वारंवार डिपार्टमेंटला सांगणं आहे, विभागाला सांगणं आहे की ही महिला बोगस प्रमाणपत्र घेऊन या ठिकाणी नोकरी करत आहे, अनेक लाभ घेतो आहे आणि तिच्यावरती विशेष म्हणजे अनेक भ्रष्टाचाराचे आरोप यापूर्वी देखील झालेले आहेत आणि ही महिला सस्पेंड देखील झालेली आहे. आणि म्हणून आमची ही मागणी आहे की विभागांनी आता ते आम्ही काल दिनांक वीस पाच दोन हजार चोवीसला राज्याचे प्रधान सचिव, आदिवासी विकास विभाग, अप्पर आयुक्त, आयुक्त आणि प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देऊन सांगितलं की तुम्ही संबंधित प्रकरणाची रीतसर चौकशी करा आणि आपण संबंधित प्रकार दोषीवरती कार्यवाही करा, अन्यथा सात दिवसामध्ये तुम्हाला आम्ही सात दिवसाचा अल्टिमेट दिलं, सात दिवसामध्ये तुम्ही कार्यवाही केले केले नाही तर संपूर्ण जनआंदोलन या ठिकाणी मोठ्या पद्धतीने जनआंदोलन निर्माण होईल आणि यांच्या विभागाच्या आणि सन्मान्य झुरमुरे यांच्या दोघांच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडू प्रकल्प कार्यालय चंद्रपूर या ठिकाणी, एवढे या ठिकाणी सांगतो.